N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा येथे मराठी पत्रकार संघातर्फे पत्रकार दिन उत्साहात साजरा. शहादा नगरपालिकेची प्लास्टिक बंदी मोहीम, बाजारपेठेत मात्र नियमांचे उल्लंघन. गरजूंसाठी संकल्प नारी ग्रुपचा स्तुत्य उपक्रम. सारंगखेडा येथे मानव विकास शिबिराचे आयोजन. शिरपूर येथे पाच हजारहून अधिक विद्यार्थी सहभागी, व्यंकटेश क्रीडा महोत्सवाला शानदार सुरुवात. दोंडाईचा येथील दादासाहेब रावल नॉलेज सिटी येथे मंत्री जयकुमार रावल यांचे उत्साहात स्वागत. पत्रकार संरक्षणासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, शहादा पोलीस ठाण्याचे निरीक्षक निलेश देसले, नायब तहसीलदार रतनसिंग राजपूत, पत्रकार संघाचे अध्यक्ष नरेंद्र बागले यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकारितेच्या महत्त्वावर मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज बिरारी आणि प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केले, तर राजेंद्र अग्रवाल यांनी सर्व पत्रकारांचा सन्मान केला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शहादा तालुका मराठी पत्रकार संघाच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, N D T news. Shahada नगरपालिकेने पर्यावरण संरक्षणासाठी प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घालून व्यापाऱ्यांमध्ये जनजागृती मोहीम राबवली आहे. शहरातील रस्ता दुभाजकांवर आकर्षक रंगरंगोटी करून प्लास्टिक बंदी आणि स्वच्छतेचा संदेश देण्यात येत आहे. मात्र या मोहिमेला बाजूला ठेवत बाजारपेठेत अनेक व्यापारी अजूनही प्लास्टिक पिशव्यांचा वापर करताना दिसत आहेत. विक्रीतही सर्रासपणे प्लास्टिक पिशव्यांचा वापर सुरू असल्याने नगरपालिकेच्या प्रयत्नांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहर प्लास्टिक मुक्त करण्यासाठी नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. Bureau report, N D T news.
संकल्प नारी ग्रुप शहादा यांच्या वतीने परिसरातील वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर गरीब आणि गरजूंसाठी स्वेटर वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. पुरुषोत्तम नगर साखर कारखान्याजवळील ऊसतोड कामगार व गरजू नागरिकांना चाळीस स्वेटरचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळेच थंडीचा सामना करणाऱ्या अनेकांना दिलासा मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संकल्प नारी ग्रुपच्या सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. या सामाजिक उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे.
नमस्कार, हम सभी महिलाएं संकल्प नारी ग्रुप की तरफ से यहाँ पे पुरुषोत्तम नगर है कारखाना, साकर कारखाना, वहाँ पे ऊसतोड़ कामगार के जो महिलाएं हैं उनको स्वेटर वाटप के लिए आए हैं। अभी बहुत ठंडी है दो हज़ार पच्चीस की, तो उसकी वजह से ये लोग झोपड़े में रहते हैं, झोपड़े उनके खुले हैं पूरे। तो हमें लगा सभी महिलाओं को ने एक संकल्प किया कि उनको कुछ हमेशा महिलाओं को दे कि जिससे उनको ठंडी में सहाय हो। तो हमने सभी को स्वेटर दिए हैं, हम सभी महिलाएं आए हैं और बहुत अच्छा रहा यहाँ पे प्रोजेक्ट और सबको सब खुश हुए स्वेटर पाके कि उनको जो ज़रूरत थी वो चीज़ मिल गई।
Bureau report, N D T news. Sarangkheda प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत आरोग्यवर्धिनी उपकेंद्र अंद्रद येथे मानव विकास शिबिराचे आयोजन करण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे आणि तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. शिबिरामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ आणि बालरोग तज्ज्ञांनी सत्तावीस गर्भवती महिलांची व तीन स्तनदा मातांची तपासणी केली. तसेच बालरोग तज्ज्ञांनी चोवीस बालकांची तपासणी केली. गरोदरपणात आरोग्यदायी योगासने कशी करावीत याविषयी मार्गदर्शन करून प्रात्यक्षिकही सादर करण्यात आली. या शिबिराला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राजन डुगड, समुदाय आरोग्य अधिकारी doctor Arif Shah, C M Patil, Ajay Patil, Bhupendra Bhavsar तसेच आशा वर्कर उपस्थित होत्या. Bureau report, N D T news. Kisan Vidya Prasarak संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी व्यंकटेश क्रीडा व कला महोत्सवाचे उद्घाटन झाले. माजी मंत्री आमदार अमरीश पटेल यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार काशीराम पावरा, राघवेंद्र भदाणे आणि इतर मान्यवरांनी उपस्थिती लावली. या महोत्सवात पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी झाले आहेत. झोन पद्धतीने या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून खेळाडूंना त्यांच्या झोननुसार वेगवेगळ्या रंगांच्या जर्सी देण्यात आल्या आहेत. कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ, बॉक्सिंग यांसह देशी विदेशी खेळांचा समावेश आहे. Bureau report, N D T news.
राज्याचे नवे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या आगमनानिमित्त दादासाहेब रावल नॉलेज सिटीच्या श्री जयकुमार रावल अभियांत्रिकी महाविद्यालयात त्यांच्या मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. यावेळी विकास अधिकारी आर टी गिरासे, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, उपप्राचार्य बी डी गिरासे, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील यांच्यासह प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री जयकुमार रावल यांचे स्वागत फुलांच्या पथकांनी आणि विद्यार्थ्यांच्या टाळ्यांच्या गजरात करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थितांनी त्यांच्या कार्याचे कौतुक करत नव्या जबाबदारीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, N D T news. Nandurbar जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत बुलढाणा जिल्ह्यातील राजूर येथील दैनिक जागृतचे प्रतिनिधी सईद खान आणि त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या अमानवी हल्ल्याचा तीव्र निषेध केला. या हल्ल्याला पत्रकारितेच्या स्वातंत्र्यावर झालेला प्रहार मानत दोषींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. तसेच दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी, तसेच सईद खान आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, N D T news.